जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
महाराष्ट्राच्या राजकारणातील कोहिनूर हिरा हरपला, शेखर शेंडे यांचं प्रतिपादन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना वर्धा येथील संताजी सेवा सभागृहामध्ये सर्वपक्षीय नेत्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस नेते शेखर शेंडे होते. यावेळी त्यांनी स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करताना सांगितले की अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील कोहिनूर हिरा होते. अशा कोहिनूर हिऱ्याला व खंबीर नेतृत्वाला आज महाराष्ट्र मुकलाय. अजितदादा पवार यांच्यासारखे खंबीर नेतृत्व महाराष्ट्रात परत होणे नाही, असे उद्गार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते शेखर शेंडे यांनी अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करताना व्यक्त केले. या या श्रद्धांजली कार्यक्रमाची सुरुवात ध्यान प्रार्थनेनं करण्यात आली. यावेळी वर्धा नगर परिषदेचे अध्यक्ष सुधीर पांगुळ, नगरसेवक संतोष सिंग ठाकूर, माजी राष्ट्रवादी पक्षाचे माजी अध्यक्ष सुनील राऊत, अंबिका हिंगमिरे, प्रमोद भोमले, पांडुभाऊ देशमुख, स्कर्मिस खडसे, मयूर राऊत, शरयुताई वांदिले, नितेश कराळे, गजेंद्र सरकार, वर्धा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष मनोज चांदूरकर, बलराज लोहवे, किशोर भाऊ माथणकर, अश्विनी शिरपूरकर, अंबिका हिंगमिरे, सुनील गिरटकर, सोनलताई गिरटकर, सोनालीताई शेट्टे, प्रदीप गिरटकर, विजय डहाके, मयूर डफरे, विभा दाते, राजेश मानकर, सुरेश ठाकरे, नगरसेवक मुन्ना झाडे, इंद्रजित सराफ यांनी आपले विचार व्यक्त केले. प्रास्ताविक प्रफुल्ल व गुल्हाणे, संचालन दिनेश गुजरकर, आभार विशाल भाऊ चौधरी यांनी मानले. मयूर राऊत, अशोक भाऊ चोपडे, प्रशांत गुजरकर, प्रशांत नागोसे, वनिता धामदे, शिल्पा गुजरकर, पौर्णिमा डेकाटे, पौर्णिमा फरताडे, अविनाश मान, शोभा सातपुते, प्रियंका तांबेकर, भावना वाडीभस्मे, कोमल वाढई, अविनाश गमे, देवीलाल जयस्वाल, आदित्य येळणे, गजानन वानखेडे, नंदकुमार वानखेडे, दीपक गिरी, संजय काकडे, विनय नराजे, सुनील शिंदे यांची उपस्थिती होती. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.